Hello everyone, welcome back to my channel. आज मी जात होते पिंपरीमध्ये संक्रांतीचं वाण घेण्यासाठी. त्याआधी आम्ही चिंचवडच्या एका वुडन शॉपमध्ये गेलो. म्हटलं बघूयात तिथे काही आपल्याला आवडेल असं काही दिसलं तर घेता येईल म्हणून. म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. एंट्री तर खूपच छान होती. खूप म्हणजे स्टायलिश वगैरे वस्तू होत्या तिथे. पेंटिंगपासनं सुरुवात होती. खूप छान छान प्रोडक्ट होते. ॲक्च्युली आम्ही नुसतं व्हिजिट करायला गेलो होतो तिथे. म्हटलं जर आपल्या बजेटमध्ये काही असलं तर आपल्याला घेता येईल असं. चेअर वगैरे, काही सोफा सेट वगैरे बघितले. खूप छान छान वस्तू होत्या, म्हणजे अगदी मनाला प्रसन्न करणाऱ्या अशा वस्तू होत्या. मग ती छोटी चेअर असो किंवा सोफा सेट असो, डायनिंग टेबल असो किंवा मग कॉट वगैरे, कबर्ड वगैरे काही. आणि मला काही काही अँटिक पीस पण वाटत होते तिथे. हे बघा, हा जो कॉट होता, कॉटचं काही नाही, पण त्याच्यावरती जो अट्रॅक्टिव्ह गणपती बाप्पाची मूर्ती होती ती खूपच मला आवडली होती. ती त्यांनी शोसाठी ठेवली होती.
वस्तूंची अगदी हाय क्वालिटी होती, मटेरियल खूप छान होतं, पण रेंजही खूप जास्त होती. आणि मग काय, अच्छी चीज़ों का शौक हमें भी है लेकिन बजेट में रहकर, या मतावर ठाम असलेलो आम्ही दोघी नवरा बायको तिथून त्या शॉपमधनं बाहेर पडलो. आणि मग म्हटलं चला, ज्या कामासाठी आपण आलो आहोत ते काम करूयात. आणि त्याच्यानंतर मात्र आम्ही तिथून निघून पिंपरीला पोहोचलो. पिंपरीच्या ब्रिजवरून जी काही ट्रॅफिक दिसत होती ना, गाडीने पुढे जाता येत होतं ना मागे जाता येत होतं. मला तर वाटलं आता हे घरी परत नेतील, पण त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढे आणि मग तिथून काही शॉपिंग वगैरे केली. त्याच्यानंतर पूर्वीच्या एका स्पेशल डेसाठी तिला मला ड्रेस घ्यायचा होता, म्हणून आम्ही ड्रेसच्या शॉपमध्ये गेलो. दुपारची वेळ होती, I think 4-4:30 वाजले होते, म्हणून शॉपही पूर्ण रिकामं होतं. म्हणून हा सगळा पसारा दुकानदाराने फक्त आम्हाला दाखवण्यासाठी काढलेला होता. मनसोक्त असा ड्रेस चॉईस केला, घेतला, घरी आलो. घरी येऊन जी काही शॉपिंग केली होती ती सगळी आवरावर केली, पिशव्यांमधनं काढून घेतली आणि मग स्वयंपाकाला लागली. आज मला बनवायची होती इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर व्हायरल असलेली ती टमाट्याची चटणी. म्हटलं आज बनवून बघूयात, म्हणून बारीक बारीक टमाटा आणि कांदा चॉप करून घेतला. माझ्याकडे चॉपर नव्हतं म्हणून जेवढं बारीक कापता येईल मी तेवढं बारीक कापून घेतलं. कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये ॲड केली. त्याच्यानंतर आपले ते बेसिक मसाले, चटणी, हळद, मसाला, धना पावडर, जिरे पावडर हे सगळं त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. मीठ त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर वरून थोडासा लिंबूचा रस पिळायचा असतो, पण टोमॅटो असल्यामुळे लिंबूचा रस मी त्यात पिळला नाही. मिक्स करून घेतलं. मला थोडंसं जाडसर वाटत होतं, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं चालू बंद चालू बंद करून अशी भरड करून घेतली. पूर्ण फाईन पेस्ट करायची नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वरून तडका घालायचा होता, म्हणून पातेल्यात तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरे, राई आणि कढीपत्ता, लसूण बारीक चिरून आणि लाल सुकी मिरची ह्याचा तडका तयार केला आणि त्याच्यामध्ये ॲड केला. एक नंबर ही चटणी लागत होती. भाकरींसोबत किंवा चपातीसोबत खूप अतिशय छान लागते चवीला. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली,
खरेदी केली. आणि त्याच्यावरती जर काही
फ्री असं आपल्याला भेटलं तर मग आपल्याला वस्तूचं काही अट्रॅक्शन राहत नाही, पण त्या फ्री असलेल्या वस्तूचं मात्र आपल्याला खूप कौतुक असतं. म्हणजे तसंच काहीतरी पूर्वीसोबत झालं होतं. तिने आज क्रेयॉन्स घेतले होते, त्याच्यामध्ये एक फ्रीज मॅग्नेट तिला फ्री म्हणून भेटलं होतं. तर ती त्याला बघून खूपच खुश होत होती आणि मग त्याच्यानंतर ते फ्रीजला वगैरे चिकटवलं आणि अशा प्रकारे आमचा दिवसाचा एंड झाला.